ज्यावेळी मला ही बातमी कळाली त्या ताबडतोब मी त्या ठिकाणी दाखल झालो आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर या ठिकाणी प्रवेशद्वारामध्येच ती बस घुसली होती आणि त्या ठिकाणी बीएसटीची ती मोठी बस इलेक्ट्रिक बस होती आणि ती बस त्या ठिकाणी घुसली होती चार पाच ते सहा गाड्या त्या ठिकाणी जवळजवळ त्या अपघातामध्ये संपूर्णपणे इंज्युर्ड झाल्या होत्या आणि बरेचसे नागरिकसुद्धा त्या ठिकाणी जखमी होते बरेचसे रक्तसुद्धा त्या ठिकाणी सांडलं होतं आणि मी त्या ठिकाणहून थेट भाबा हॉस्पिटलला आलो भाबा हॉस्पिटलला जवळ एकतीस जखमींना या ठिकाणी दाखल केलं होतं त्यापैकी तीन जण मृत पावले होते आणि बाकीचे उपचार सुरू होते मी एक जण अजून गेला आणि एक तिघ जण जे कोयनूरला शिफ्ट केलं होतं कोयनूर हॉस्पिटलला त्या ठिकाणी अजून एक जण दगावलेला आहे आणि दोघांवरती उपचार सुरू आहेत बाकी सायन हॉस्पिटलला चार जण आहेत त्यापैकी एक आयसीयू आहेत आणि तीन एक पाच जण आहेत ते हबीब हॉस्पिटल जे खासगी आहे त्या ठिकाणी त्यांचे उपचार सुरू आहेत त्या ठिकाणी बस बस काही कारवाई आरोप आहे की मध्यपासून या बाबतीमध्ये कोल्हापूर कोल्हापुरेशनच्या अधिकाऱ्यांनी त्यानं तात्काळ अटकही केलेली आहे आणि नक्कीच त्याची मेडिकल करून जी काही त्याच्यावर कारवाई करायची ती कुठल्याही प्रकारचं त्याला हे करणार नाही तर त्याच्यावर कडक कारवाई जर का दोषी असेल आणि निश्चितपणे त्याच्यावर कारवाई केली जाईल की बऱ्याचशा चालक आहेत मदती करण्यात त्यामुळे अशा चालकांच्या खात्री त्या त्यामुळे हो, आ, या बाबतीमध्ये निश्चितपणाने माननीय मुख्यमंत्री किंवा उपमंत्री यांना सुद्धा मी विनंती करेन की आपण बेस्ट प्रशासनाशी एक बैठक घेऊन या संदर्भात जर ड्रायव्हर याचे दोषी असतील आणि पुढे सुद्धा भविष्यामध्ये असे प्रकार होऊ नये यासाठी ती काळजी आपण घेणं आवश्यक आहे आणि जे वाहतुकीचे नियम आहेत आणि त्या अनुषंगाने जे ड्रायव्हर्स आहेत त्या ड्रायव्हर्सना तसे सूचना किंवा तसं ट्रेनिंग व्यवस्थित दिलं गेलं की नाही याची सुद्धा पाहणी करणं फार आवश्यक काटा आणणारा असा प्रसंग आहे आणि तो कोणाच्याही आयुष्यामध्ये काय कुठेच घडू नये अशा प्रकारची दुर्दैवी घटना पण निश्चितपणानं या बाबतीमध्ये जे काही झालेले त्याची सखोल चौकशी निश्चितपणाने होईल माननीय उपमुख्यमंत्री शिंदे साहेब स्वतः याच्यामध्ये जातीने लक्ष देत आहेत आणि आपले फडणवीस साहेब सुद्धा स्वतः जातेने दोन्ही दोघांचंही लक्ष संपूर्णपणे ह्याच्यावर आहे माझ्या दोन तीन वेळा संपर्क पण साधला कशा पद्धतीने इथे उपचार सुरू आहेत याची पण चौकशी त्यांनी केलेली आहे आणि जसं मंगेशजींनी सांगितलं सुद्धा जर का काही रुग्णांना जर काही मदत लागली खाजगी रुग्णालयात सुद्धा तर संपूर्णपणे मदत संपूर्ण खर्च हा आपण त्या ठिकाणी करणार आहोत नाही असं काही नाही या अफवा सर्व आणि वस्तुस्थिती आहे आमचे कार्यकर्ते पदाधिकारी सर्वच या ठिकाणी आहेत आणि स्वतः त्या संपूर्ण नियंत्रण आपले डॉक्टरांसोबत आमचे पदाधिकारी कार्यकर्ते स्वतः लक्ष देऊन आहेत आणि त्याच्यावर निश्चितपणे प्रत्येक रुग्णाजवळ आमचा एक एक कार्यकर्ता आहे त्या ठिकाणी आणि त्याच्यावर निश्चितपणे सर्व माहिती जी काही ये येते ती योग्य आहे आहे माहिती मिळालेली आहे सरकारकडून आणि प्रशासनाकडून काय पावले उचलली गेली खर खरंतर एक दुर्दैवी घटना आज या कुर्ला परिसरामध्ये घडली आहे जसं की आपण जाणता बेडचा अपघात या ठिकाणी झालेला आहे आणि या घटनेमध्ये या दुर्दैवी अपघातामध्ये प्रथम तीन आणि नंतर आता माहिती जी आताची लेटेस्ट माहिती आहे त्यामध्ये दोन अशा एकूण पाच जणांचा दुर्दैवानं या अपघातामध्ये मृत्यू झालेला आहे खरंतर घडलेली ही घटना दुर्दैवीच आहे त्याचा पोलीस यंत्रणेच्या मार्फत योग्य तो तपास सुरू आहे मात्र या घटनेचं घटना घडता क्षणीच या ठिकाणचे जे लोकप्रतिनिधी आहेत मंगेशजी कुडाळकर साहेब यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली विविध हॉस्पिटल्समध्ये ज्या ज्या हॉस्पिटल्समध्ये सगळे रुग्ण ॲडमिट आहेत त्यांची देखील त्यांनी आस्थेवाईकपणे चौकशी केली आहे आणि या घटनेची राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी यांनी देखील दखल घेतली आहे आणि त्यांच्या सूचनेनुसार आता खरं तर मी या ठिकाणी आलो आणि मुख्यमंत्री सहायता निधीच्या माध्यमातून या अपघातामध्ये ज्यांचं दुर्दैवी निधन झालं आहे त्यांची जी मदत आहे ती अधिकृतरित्या माननीय मुख्यमंत्री महोदय उदय त्या ठिकाणी जाहीर करतील त्यासोबतच आदरणीय एकनाथजी साहेबांनी मला आदेश दिले मंगेश कुडाळकर साहेबांनी आणि आम्हाला या या अपघातामध्ये जे नागरिक ॲडमिट आहेत म्हणजे ज्यांना गंभीरता जखमी आहेत त्यांना जर कुठल्या प्रायव्हेट हॉस्पिटलला जरी दाखल करण्याची आवश्यकता असेल तर त्याचा खर्च देखील आपण उचलणार आहोत आणि त्या अनुषंगानं कुडाळकर साहेबांनी एक दोन रुग्णांना खाजगी रुग्णालयामध्ये देखील केल दाखल केलेलं आहे आणि म्हणून मला असं वाटतं या ठिकाणी आत्ता आपली प्रायोरिटी आहे की जास्तीत जास्त जे निरापराध नागरिक आहेत त्यांचे प्राण वाचावेत त्यांना सर्वोत्तम उपचार मिळावेत आणि या सगळ्या अपघातग्रस्त बांधवांना सर्वोत्तम उपचार मिळण्यासाठी जी जी काही मदत करणं शक्य आहे ती सगळी मदत उपलब्ध करून द्यायचा आम्ही या ठिकाणी प्रामाणिक प्रयत्न करत आहोत जखमी किती साधारणत आता बघा दहा ते बारा जणांना आणखी ॲडमिट केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये एक ते दोन नागरिकांची प्रकृती गंभीर आहे अशी प्रथमदर्शनी माहिती मिळते आणि सोबतच काही लोकांना फ्रॅक्चर आहे एक ते दोन लोकांना मेजर फ्रॅक्चर आहे त्यांना देखील सायन हॉस्पिटलला असेल किंवा एखाद्या खाजगी रुग्णालयामध्ये अद्ययावत उपचारासाठी जरी दाखल करण्याची आवश्यकता असेल तर तरी ते देखील आपण डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार आपण त्या ठिकाणी करणार आहोत या क्षणाला तरी त्याची माहिती नाही कारण मुख्यमंत्री मोदय दौऱ्यासाठी बाहेर आहेत उपमुख्यमंत्री मोदयांना देखील मेसेज कन्वे केलेला आहे मात्र मला खात्री आहे की उद्या आपल्याला तर कल्पना आहे की शिंदेसाहेब अशी कुठलंही दुर्दैवी घटना झाली की त्या ठिकाणी ते जातीनं लक्ष देतात हजर राहतात मला असं वाटतं की मुख्यमंत्री महोदय उपमुख्यमंत्री महोदय दे। दोन्ही देखील संवेदनशील नेते आहेत आणि उद्या या ठिकाणी ते नक्कीच रुग्णांची भेट घेतील वास्तविकपणे चौकशी करतील आणि जी जी शासनातर्फे मदत करणं हे आहे ते स्वतः ते त्या ठिकाणी अधिकृतपणे घोषणा करतील जो आहे एक बस था उसका एक्सीडेंट कुर्लाला वेस्ट में हुआ उसमें ए, 25 के आसपास लोग जो है इंजर्ड हुए हैं और चार लोगों का अनफॉर्चुनेटली इसमें डेथ हुआ है जो भी जख्मी है इनका उपचार यहाँ पर अभी ए, बाबा हॉस्पिटल में और साइन हॉस्पिटल में चल रहा है सर चालक सर्व गोष्ठ है आम तपा भाग है मेडिकल करते हो गाड़ी की तपास करते जो जो लीगल प्रोसीजर है पुलिस विल फॉलो दैट थैंक है उसका ड्राइवर का बस का ऊपर का कंट्रोल निकल गया और उसके वजह से उसके वजह से ड्राइवर डर गया उसको ब्रेक की जगह पे उसने एक्सीडेंट के ऊपर पैर दिया उससे ज्यादा बस स्पीड हो गई और वो कंट्रोल नहीं हो सका इसलिए 30 से 35 लोगों को लगा है उसमें से तीन डेड बॉडी है और चार बहुत सीरियस है बाकी लोगों को उपचार करने के लिए सेवन हिल हॉस्पिटल है राजावाड़ी है साइन हॉस्पिटल है उसके बाद में प्राइवेट हॉस्पिटल में यहाँ पे सिटी हॉस्पिटल है इसका कोइनूर हॉस्पिटल है यहाँ पे कोशिश किया है और जो नियंत्रण लाने की कोशिश शुरू है बस में भी लोग सवार थे क्या बस के अंदर थे ना लोग हाँ, उनका क्या नहीं वही सभी मिलकर अभी पूरा डिटेल मेरे पास नहीं है जो जख्मी हुए हैं वो हॉस्पिटल में थे उनको उपचार के लिए अलग अलग प्राइवेट प्राइवेट हॉस्पिटल रहेगे बी एम के हॉस्पिटल रहेगे वहाँ पे भेजने की कोशिश कर रहा हूँ छह एम्बुलेंस लगाया है और लोगों को जिनके रिलेटिव्ह में लाने की कोशिश कर रहा करण्याचा तीस ते पस्तीस लोक जखमी झालेले आहेत तीन डेड बॉडी आहेत चार सिरियस आहेत जे जखमी झालेले आहेत त्यांना बाबा हॉस्पिटलमध्ये उपचार करू शकत नाहीये म्हणून सायन हॉस्पिटल आहे सेवनी सेव्हनिल हॉस्पिटल आहे राजावाडी हॉस्पिटल आहे कोयनूर हॉस्पिटल आहे सिटी हॉस्पिटल आहे अशा ठिकाणी पाठवण्याची व्यवस्था करतोय सहा अँबुलन्स लावलेले आहेत आता सुरू आहे नातेवाईकांना नियंत्रण आणण्याचा कोशिश चालू आहे नेमका कशामुळे हा अपघात झालेला आहे ज्यावेळी बस सुरू झाल्यानंतर अशी माहिती मिळाली की ब्रेक फेल झाला आणि तो ब्रेक दिणारा फेल असल्यामुळे ड्रायव्हर घाबरला गेला आणि ब्रेकची कोशिश न करता तो एक्सिडेंटर वरती पाय दिला त्यामुळे बस जास्त स्पीड मध्ये गेली घडी हे कंट्रोल मे की कोशिश लोग कर नागरिकांकडून असं देखील सांगण्यात येत आहे की जो बस चालक होता तो देखील दुर्दैवी घटना आहे तीस ते पस्तीस लोक जखमी झालेले आहेत तीन लोकांचा मृत्यू आहे चार लोक अतिशय सिरियस आहेत आणि ज्या पेशंटला थोडंफार लागलेलं आहे त्यांना प्राथमिक उपचार करणं हे महत्वाचं आहे आणि म्हणून त्या ठिकाणी खाजगी अँब्युलन्स आणि त्या ठिकाणी शेवणील हॉस्पिटल आहे राजावाडी हॉस्पिटल आहे सायन हॉस्पिटल आहे आणि काही कोयनूर हॉस्पिटल अशा खाजगी हॉस्पिटल मध्ये पण पाठवण्याचा प्रयत्न सुरू आहे प्रयत्न केलेला आहे आणि परिस्थिती नियंत्रणात आणण्याचं काम सुरू आहे आता कोण काय झालं याचा पोलिसांचा रिपोर्ट याच्या अगोदर मी काहीतरी कुणाकडे बोट दाखवणं हे चुकीचं होईल परंतु दुर्दैवी दु घटना दु आहे आणि परिस्थिती नियंत्रणात आणण्याचं नातेवाईकांना समजवण्याचा प्रयत्न सुरू आहे जेव्हा मला मिळालेल्या माहितीप्रमाणे कुर्ला स्टेशनवरून निघाल्यानंतर थोडं पुढे आल्यानंतर ज्यावेळी ड्रायव्हरला ब्रेक घ्यायचा त्याने प्रयत्न केला त्यावेळेस ब्रेक फेल होता आणि त्याच्यामध्ये तो घाबरला आणि घाबरल्यामुळं ब्रेकवरती पाय न देता तो ऍक्सिटरवरती पाय दिला आणि त्यामुळं जास्तीत जास्त घाबरल्यामुळं ती बस स्पीडमध्ये गे गेलेली आहे अशी परिस्थिती आहे खरी परिस्थिती पोलिसांना माहिती आणि पोलिसांच्या चौकशीनंतर कळेल पे